नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर देशाची संस्कृती ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे देशातील नागरिकांनी आपलं वर्तन ठेवावं लागतं. आपली संस्कृती काय आहे, चूक काय आहे, सम आणि बरोबर काय आहे आणि कुठल्या गोष्टीचं समर्थन करावं याचंही थोडंसं भान आपल्या देशामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी ज्या त्या संस्कृतीप्रमाणे जपलं पाहिजे. खरं तर संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी ही कुणा एकाची नसते तर सर्वांची असते. आणि म्हणून आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी, आपला स्वार्थ साधण्यासाठी जर आपण माहीत असतानाही आणि सर्व काही स्पष्ट आणि उघड असतानाही जर चुकीचं समर्थन करत असू तर आपल्याकडे पाहणारे लोक आपल्याला काय समजत असतील याचा विचार त्या चुकीचं समर्थन करणाऱ्यांनी थोडासा केला पाहिजे. खरं तर एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जे काही ज्येष्ठ नेते आहेत, एकनाथरावजी खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर हे अगदी रेव पार्टीमध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातील चांगल्या हाय सोसायटीमध्ये एका ठिकाणी चार पाच पुरुष आणि दोन महिला या रेव पार्टीमध्ये सापडलेल्या आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळे अंमली पदार्थ असतील, दारू असेल, गांजा असेल, हे सुद्धा साहित्य पोलिसांनी जप्त केलेलं आहे. आणि यामध्ये प्रांजल खेवलकर हे खडसेंचे जावाई अटकही करण्यात आलेले आहेत. त्यांची वैद्यकीय तपासणी केल्या गेलेली आहे. पोलिसांनी कसून चौकशी सुरुवात केलेली आहे आणि ज्या काही रूम्स बुक केलेल्या होत्या पंचवीस ते अठ्ठावीसच्या या कालावधीसाठी त्या प्रत्यक्ष प्रांजल खेवलकर यांच्या नावाने बुक आहेत. सर्वत्र अशा उच्चभ्रू सोसायटीमध्ये प्रकार घडल्याने खरं तर खळबळ माजलेली असताना या गोष्टीची ज्यावेळेस विचारणा करण्यात आली किंवा प्रतिक्रिया घेण्यात आल्या त्यावेळेस किती स्पष्ट असताना उघड आहे त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे, तरी गोंडस शब्द जो मागच्या काही दिवसांपासून वापरला जातोय की हे काहीतरी राजकीय षडयंत्र असू शकतं. आता राजकीय षडयंत्र असू शकतं, स्वतः रूम बुक करायच्या त्या ठिकाणी स्वतः त्या रेव रेव पार्टीमध्ये हजर असताना पोलिसांनी छापा मारला, अटक केली, तरी याच्यामध्ये राजकीय षडयंत्र काय असू शकतं हे न उलगडणारं कोड आहे. खरं ते नातेवाईक आहेत म्हणून ते अशी प्रतिक्रिया देऊ शकतात. मात्र ज्याचा काही अर्थार्थी संबंध नाही आणि जे विश्व प्रवक्ते म्हणून सर्वच पक्षांची त्यांच्या बाजूच्या जे काही नेहमीच बाजू मांडतात त्यांनी तर कहरच केला आहे. एकनाथरावजी खडसे मागच्या काही दिवसांपासून राजकीय काही गोष्टी समोर आणतायत, भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, म्हणून त्यांच्यावर अशा प्रकारे हे म्हणजे कुभांड रचल्या गेले, अशा प्रकारची मुक्ताफळं उडून अगदी मोकळे झालेले आहेत. आपला त्याच्याशी संबंध किती, आपल्याला त्याच्याबद्दल माहिती किती, याची काहीही तमा न बाळगता केवळ विरोध म्हणून अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करण्याची प्रवृत्ती ही वाढीस लागू लागलेली आहे. आणि हे केवळ का होतंय तर फक्त आपले विरोधक आहेत आणि त्यांच्यावर हे कसं थोपवता येईल म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य करायचे आणि येऊन जाऊन फिरून फिरून फक्त राजकीय फ्रेममध्ये या गोष्टीला बसवायचं, हे अत्यंत पुरोगामी महाराष्ट्रामध्ये चुकीचं होऊ लागलेलं आहे. ठीक आहे, रेव पार्टी झाली. रेव पार्टीमध्ये काही अध्यात्म, प्रवचन, कथा या गोष्टी नसतात आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी अंमली पदार्थ आढळून आलेले आहेत, महिला त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत, प्रत्यक्ष आयोजक म्हणून खेवलकर त्या ठिकाणी समोर आलेले असताना अशा प्रकारे जर आपण केवळ राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी आणि इतरांवर काहीतरी बेछूट आरोप करण्यासाठी आणि या गोष्टीमध्ये विरोधक कसे सामील आहेत हे पटवून देण्यासाठी जर आपण चुकीचं समर्थन करत असू तर अत्यंत खेदजनक बाब आहे. पोलीस आपला तपास करतायत, वैद्यकीय तपासणी त्यांची करण्यात आलेली आहे. खरोखरच त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं का याचंही समोर येईल. याचे आयोजक जे आहेत काही पावत्या त्या ठिकाणी हॉटेलच्या बुक केलेल्या आढळून आलेल्या आहेत. हे सर्व अगदी स्पष्ट आहे. आणि एवढं असतानाही आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने या रेव पार्ट्या फोपावत असताना आपण अशा गोष्टीला जर राजकीय षडयंत्र म्हणत असू आणि भारतीय आणि आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीला जर आपण एका बाजूने त्या गोष्टीला चालना देत असू, चुकीच्या गोष्टीला आपण जर चांगलं म्हणत असू आणि काहीही आपल्याला माहीत नसताना आपण जर पुढं काही येण्याच्या अगोदर किंवा त्याची माहिती घेण्याच्या अगोदर जर आपण अशा प्रकारचे मत व्यक्त करत असू तर केवळ आणि केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन या गोष्टी होत आहेत. मात्र चांगल्याला चांगलं आणि चुकीला चूक म्हटल्याशिवाय आपली संस्कृती जतन होणार नाही. आता राजकीय पार्श्वभूमी आहे, राजकीय वलय आहे आणि म्हणून आपण अशा गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला जर राजकीय दृष्टिकोनातून आणि राजकीय अँगलनेच पाहायचं म्हटलं तर हे अत्यंत वाईट आहे, असं व्हायला नको आहे. आणि आपणही बोलताना, प्रतिक्रिया देताना या गोष्टी किती चुकीच्या आहेत हे ठणकावून सांगणं गरजेचं आहे, मग ते आपल्या जवळचे असोत किंवा विरोधातले असोत. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नवनवीन घडामोडी, राजकीय, सामाजिक विश्लेषण आणि प्रश्न. धन्यवाद.